आज चर्चा लागली चार जण अटकेत एवढे दिवस सापडलेत नाही कोणाला पोलीस दोन दिवस त्या गावामध्ये चक्कर मारत होते त्या सगळ्यांना घेऊन आणि ह्याच्यामध्ये शंभर टक्के पोलिसांचा सहभाग आहे संतोष देशमुखला मार्क आउट केला गेला संतोष देशमुख हा देखील फिरताना धस पुढे गेले गेले त्याच्याबरोबर तो गावचा पॉप्युलर पोरगा असल्यामुळे त्याच्याबरोबर कायम पाच दहा पोरं असायची त्याला प्लॅन करून बाहेर काढला तो एकटा कसा बाहेर येईल याचा प्रयत्न केले गेले नंतर त्या एक गाडी तुम्हाला ते, ते सगळं व्हिडिओजमध्ये दिसेल एक गाडी नवीन नाक्यावर थांबवण्यात आली ती जे काळी म्हणतात ना स्कॉर्पिओ थांबवण्यात आली नंतर बरोबर ॲडजस्टमेंट करून एक गाडी मागणं आली एक गाडी पुढणं आली तो दगड टाकला तो शेजारचा भाऊ घाबरला ह्याला उतरवला ह्याला उतरवलं तेव्हा समोरच्या सुदर्शनच्या हातात दांडका होता सारखं म्हणजे त्याला सत्तूर म्हणतात ते सत्तूर नावाचं हत्यार होतं ह्याला खेचला गाडीत घेतला नंतर जे काय झालं ते सुरेश दसांनी सांगितलं अध्यक्ष मोदय हे इथेच थांबत का माझ्याकडे यादी अध्यक्ष मोदय तीन सात दोन हजार चोवीसला ला दोन गटात फायरिंग झाली ते म्हणजे पडबी मेरा चिदबी मेरी सगळी सूत्र वाल्मिक कराड होतो मला आश्चर्य वाटलं की कोणीही त्याच गणाव नाही आहे विधानसभेमध्ये सत्य सामोरे आणलं आपण आपली जबाबदारी आहे या तीनशे आयवा चालवतात कोण कोणाच्या जीवावर चालतात अवादा कंपनीकडे हप्ता कोणी मागितला कसला मागितला महाराष्ट्राला पूजेची वरगडी मागितलेली नाही ना अध्यक्ष दो दोन गटात फायरिंग मरळवाडीचे सरपंच बापू अंधळे मयत झाला दुसऱ्या गटाचे माधव माधव गीते जखमी झाले त्यात गीते तिथे नव्हताच गीतेचं नाव घेतलं गी तीनशे दोन मध्ये तीनशे दोन मध्ये असलेल्या बबन गीते फया फरार पण वाल्मिक कराडचं नाव असताना ना त्याच्यावर फक्त वाल्मिक पोलिसांनी दाखवली नाही तीनशे सात मध्ये वाल्मिक कराड आरोपी आहे त्याच्यात आजपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही अध्यक्ष मोदय बंडू मुंडे नावाचा गुत्तेदार असाच त्याचाही मर्डर झाला तहसीलदार कार्यालयासमोर हा पण वंजारी मी पण वंजारी सगळे संबंधित पण वंजारी जातीपातीचा कुठे इथे संबंध येत नाही माणसाची क्रूरता इथे दिसते आणि अशा मी कमीत कमी दहा मर्डर दाखवतो इथे शोधच नाही आता नाही आणि पता नाही म्हणजे गँग ऑफ वासेपूरपेक्षा भयंकर आपण का आक्याचं नाव घेतलं हो नाही आका कोण आहे तुम्हाला माहित नाही वाल्मय कराडचे व्हिडिओ कोणाबरोबर आहेत ते तुम्हाला काय माहित नाही आणि तुम्ही एसआयटीची मागणी करता ते बरोबर आहे एखादी गोळी घालून मारली तर ठीक आहे सहा गोळ्या घातल्या ठीक आहे पण तीन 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 चार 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 तास मारत बसले आणि एक क्रूर कर्मा त्याचं व्हिडिओ शूटिंग करत बघतोय की कसा मारतायत लाईफ हे हे सोपं गणित नाही लवकर सोडवलंही जाणार नाही पण ह्या क्रूरतेला आपण कुठेतरी अंत देणार आहोत की नाही हे सगळं आपण कुठेतरी थांबवणार आहोत की नाही गुट्टे साहेब आपण एक भ्रष्टाचार समोर आणला होता त्याच्यामध्येही आपण त्याच माणसाचं नाव घेतलं होतं ज्याचं मी नाव घेतलं बेचाळीस कोटीचा भ्रष्टाचार होता सगळ्यांचे पैसे जमा केले होते बरोबर आहे ना काय झालं काही नाही झालं हे ओरडू ओरडून नमले कोणी सिरियसली घेतला नाही बेचाळीस कोटी रुपये खिशात घातले होते शेतकऱ्यांची हिंमत झाली नाही नाव घ्यायची मुंबईत येऊन पैसे दिले होते हॉटेलमध्ये जाऊन आपणच जर नाव घ्यायला आबार होतो जनता कशी काय नाव गेलो कोण तुस नाव घेतलं तरी अख्खं केस आणि आजूबाजूचा परिसर घाबरत म्हणजे परळीमध्ये तर म्हणजे ते म्हणतात ना सुे ने तो गब्बर सिंग आहे का तस झालंय सुजा बच्चे ने तो वाल्मिक आहे का वाल्मिकचा बाप कोण आहे वाल्मिक नाही आहे या वाल्मिकचा बाप कोण आहे वाल्मिकची इतकी हिंमत होणार नाही जोपर्यंत पॉलिटिकल राजश्रय नसतो तोपर्यंत गुंड इतका फडफडत नाही त्याची तेवढी लायकी पण नसते गुंड तेव्हाच फडफडतो जेव्हा पोलीस त्याच्या आश्रयासाठी जातात की अरे बाबा तुझ्या बापाला सांग आमच्या मागे आश्रय राजकीय आशीर्वाद ठेव बदल्या त्याच्या सांगण्यावरनं अपॉइंटमेंट त्याच्या सांगण्यावरनं इन्स्पेक्टर त्याच्या सांगण्यावरनं पी एस आय त्याच्या सांगण्यावरनं एवढच नाही साहेब जेलची एक अधिकारी आहे तिची फाईल गेले दोन महिने गायब होती मंत्रालयातनं आत्ता सापडली काल परवा तिला तिथे ठेवायची नाही हे ठरवून तिची फाईल गायब करण्यात आली त्या जेलर जी कोण बघिनी तिचं नाव मी आपल्याकडे दिनपत्रावर सगळ्या डिपार्टमेंट मध्ये हस्तक्षेपच यांचा त्याच्यामुळे कोणीच काय बोलायला तयार नाही अध्यक्ष मोदय हो आज जे काय जे चार जण अटकेत आहेत ते जो काय का का तो इन्स्पेक्टर दिसलाय मला आश्चर्यच वाटत की साहेब आतापर्यंत एकाही पोलिसाला तुम्ही सस्पेंड केलेला नाही बर्डर होऊन काही दिवस झाले हे सगळं नेटवर्क दिसतंय इट इज जस्ट जॉईनिंग दॉइंट फोन आला शिंदे त्या गुलेच्या फोनवर ना कोणाशी बोलला वाल्मिक कराडशी वाल्मिक कराड फोनवर बोलतो शिंदेशी बोलतो दोन कोटीचं सेटलमेंट असतं ते दोन कोटीचं सेटलमेंट काय होतं नाही होत ते मला माहित नाही पण तुम्ही त्या दोन कोटीच तक्रार घेतलेली आहे म्हणजे ऍट द एंड कुठे येतं हे तर हे खंडणीवर येतं खंडणीमध्ये आपण वाल्मिक कराडला आरोपी केलाय हे सगळा खून आणि हे सगळं संदर्भ कुठे येतो हा टिंब दुसरीकडे जातो कुठे तर अशोक सोनवण्याच्या इथे जो मारहाण झाली ते खंडी चर्च गेले होते ना तिथे इगो कोणाचा दुखवला इगो सुदर्शनचा नाही दुखवला इगो वाल्मिक कराडचा दुखवला आणि इगो दुखवल्यामुळे एन्ड पॉईंट आला मारला कोणी गुले फॅमिलीनेच म्हणजे फोन गुले फॅमिलीच्या फोनवरनं शिंदे बोलतो नंतर कंप्लेंट होते मर्डर होतो अजून पोलिसांनी तीनशे दोनचा आरोप वाल्मिक कराडवर का नाही ठेवला अजूनपर्यंत वाल्मिक कराडवर गुन्हेगार म्हणून तो का नाही पुढे घेतला जसं त्यांनी सांगितलं गेल्या दोन महिन्यातले फोन तपासताना वाल्मिक कराडला कोणाकोणाचे फोन आलेत त्या चार दिवसामध्ये कोणाकोणाचे दोन दिवसामध्ये कोणाकोणाचे फोन आले ते तपासा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे सगळं चालू असताना पोलिसांना कोणाचे कोणाचे फोन आले ते तपासा माननीय मुख्यमंत्री महोदय तुमच्याकडनं अपेक्षा आहे महाराष्ट्राची महाराष्ट्राचं अशी हत्या पॉलिटिकल हत्या मला नाही आठवत मी पस्तीस चाळीस वर्ष महाराष्ट्राचं राजकारण बघतोय पण कुठल्याही जिल्ह्यामध्ये इतकी क्रूणा आणि घाणेरडी हत्या पॉलिटिकल हत्या मला नाही आठवत कुठेतरी झाली असेल आणि मी माझ्या ह्याच्यातनं मी आपल्यालाही सांगू इच्छितो की आपल्यालाही कधी आठवत नसेल की इतक्या घाणेरड्या पद्धतीने राजकीय हस्तक्षेपामुळे हत्या झाली आणि हे आम्ही बोलत असतो तर ठीक आहे तुमच्याच पक्षातले दोन दोन आमदार बोलत आहेत आणि अगदी बिचारे भावनाविवश होऊन बोलत होते की साहेब आम्हाला ह्याच्यातनं सोडवा आमची बदनामी होते लोक आम्हाला प्रश्न विचारतायत पक्ष बा हे बाजूला ठेवूया पण महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण जे आपण पहिल्या भाषणात सांगितलं की आपल्यातला संवाद संपलाय साहेब लोकांमधला संवाद संपेल लोक बोलणं बंद करून टाकतील लोक बोलायचे थांबतील तेव्हा माझी अपेक्षा आहे की आपण शांतपणाने शून्य नजरेत बघून काहीतरी विचार करतायत असं मला वाटतंय नाही तेच म्हणजे मी तुम्ही विचार करताय काहीतरी पण साहेब हे गांभीर्य नाही असं आहे आका कोण आहे आपल्याला माहिती आहे हे सगळं कोण करतं हे पण मला माहिती आहे तोच जर आपला सहकारी असेल तर कुठल्या चौकशी अपेक्षा करता हो तुम्ही काय चौकशी होणार त्याच्याकडनं चौकशी अपेक्षा करतो कुठल्या तर अधिकाऱ्याच्या तुमच्या बाजूला बसलेल्या सहकार्याच्या साहेब खरं महाराष्ट्रावरच्या मातीवर तुमचं प्रेम असेल तर संतोष देशमुखच्या दोन्ही पोऱ्यांची शपथ आहे तुम्हाला त्या माणसाला मंत्रिमंडळातून बाहेर काढा बघा चौकशी कशी होते ते त्या रिटायर्डच्या चौकशीसाठी बघा चौकशी कशी होते भाईन, भाईन, ते साहेब असं नाही चालणार हो एक बाई विधवा झाली एक आपली बहीण लाडकी बहीण तिचं कुंकू पुसलं गेलंय तिचे दोन मुलं जर ते लातूर अभ्यास करत असतील तर चांगला पैसा लागत असेल बिचारांना शिकायला मुख्यमंत्री मोदय बाकी कोणाकडनंही नाही तुमच्याकडनं ही अपेक्षा आहे आम्हाला वाटलं होत की हे मर्डर झाल्यानंतर आपल्या मंत्रिमंडळात नावं बघताना की काहीतरी वेगळा बदल दिसेल दिसला नाही मुख्यमंत्री महोदय वाईट वाटलं मुख्यमंत्री महोदय कमीत कमी ही विनंती मान्य करा एसआयटी सब छूट आहे तुमच्या हाताखाली तुमच्या सरकारच्या हाताखाली काम करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याकडनं अपेक्षा करणं म्हणजे अपेक्षा भंगाचं दुःख नंतर सहन न करण्यासारखं त्याची अपेक्षा न केलेली बरं ह्या प्रकरणामध्ये जर महाराष्ट्राला दाखवायचं असेल की राजकीय गुन्हेगारी करणाला देवेंद्र फडणवीसच्या दारात स्थान नाही तर तुम्ही सर रिटायर्ड जज हायकोर्ट जज बसवा आणि गेल्या दोन वर्षात झालेल्या सगळ्या हत्यांची चौकशी करा का म्हणून सगळीकडेच कराडचं नाव येतं दुसऱ्या कोणाचं नाही नाव येत नाही मी तर त्या जिल्ह्यात पण राहत नाही हो तरी माझ्याकडे एवढी मोठी यादी येते म्हणजे तुम्ही जर व्यवस्थित मागणी म्हणजे तुमच्याकडे आतापर्यंत यादी आल्याच असतील एक कमीत कमी बेचाळीस त्रेचाळीस नावं आले असतील गेल्या तीन वर्षातली माझ्याकडे कमी आले असतील तुमच्याकडे त्याच्यापेक्षा जास्त असतील पण लोक डोळे उघडून तुमच्याकडे बघतायत साहेब न्यायाच्या अपेक्षेने आणि आपण ह्या प्रकरणात न्याय कराल असा जेव्हा ही चर्चा करते ते उभ्या महाराष्ट्र बघत असेल आम्ही जे बोलतोय वी स्पीकड कुरथ ऑन द फ्लोर ऑफ द हाऊस असं घडलं पॉईंट ऑफ प्रोप्रायटी आम्ही बोलतोय ते खरं बोलतोय त्याच्यातला एकही शब्द खोटा नाही त्या बहिणीच्या डोळ्यातल्या आश्रूपोषणाचं काम तुमच्या हातांनी करायला हवं आपण जबाबदारी तुमची आहे त्या लेकरांच्या गेलेल्या बापाची जबाबदारी आपल्याला घ्यावी लागेल ते बाप आपल्याला बनावं लागेल ही समाज व्यवस्था महाराष्ट्राची त्या विधवेला रस्त्यावर सोडता कामा नाही आधार हरवलेल्या पुरांचा बाप आपल्याला होवा लागेल त्यांनाही रस्त्यावर सोडता कामा नाही सरकार मायबाप असतं मायबापयबाकडनं ही अपेक्षा जेव्हा मी व्यक्त करतोय तेव्हा राजकारण करत नाही कारण माझ्या आधी सुरेश दास बोललाय माझ्या आधी निमिता त्याही बोलल्या आहेत मी पहिल्यांदा बोललो असतो तर करतही त्याला राजकीय स्पर्श असतं दुसरा माणूस बोलतोय माझ्या आधी दोघं बिरले ते माझ्यापेक्षा भावना विवश होऊन बोलले तिथं बाजूला आहेत एक दुसऱ्याच्या धस साहेबांनी त्यांच्या मतदारसंघात काय घडतंय काय नाही ते, ते सांगितलं मला तो बूथ अध्यक्ष होता का ह्याच्याबद्दल नाही बोलायचं धस साहेब पण तो माणूस होता अरे महाराष्ट्रातली माणूस जिवंत ठेवूया आपण माणूस हत्या करायला लागलो आता अशा पद्धतीने जर खून होणार असतील आणि त्याला जर राजकीय वर्धस्त मिळणार असेल तर सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुरू होईल मला असे कितीतरी खून माहिती आहेत की पोलीस घरापर्यंत गेलेत बाब मागे आलेत नावासकट सांगेल नावास कटीला अरेस्ट करायला गेलेत फोन आलेत ए मागे फिर रे नावासकट सांगू शकतो मला त्या प्रकरणात जायची नाही पण हे याच्यामुळेच वाढलं साहेब पोलिसांच्या बदल्या होतात लगेच मर्डरचा तपास करायला गेलेला अधिकारी दुसऱ्या दिवशी सकाळी बदली केला जातो दुसऱ्या दिवशी सकाळी साहेब मला बोलवा आपण नावा सकट फोटो सकट दाखवतो नाही चालणार हे ना। मी राजकारण बोलत नाहीये उद्या आमच्या आमच्या उडतीला उंड्या अरे साला खूप बोलला यार हाऊसमध्ये मध्ये काय होत नाही टाक चालेला we are moving towards the jungle raj. and we don't expect this from devendra ways. i look at you look at you as a gentleman. you might be a politician, but you are a father at heart. just talk to your heart. just start ask your heart a question. माझ्या हृदयातला लपलेला बसलेला बाप काय उत्तर देतो त्या उत्तरावरती काम करायचा आपल्याकडनं कर अपेक्षा आहे साहेब हे परभणीमध्ये झालं साहेब परभणीमध्ये तू कोण सोपान पवार जातो ते उचलतो तोडतो फोडतो चला झालं पण पन शांतपणे चालू असलेल्या बंदमध्ये अचानक पोलीस बळाचा वापर सुरू करतात साहेब मी आपल्याला व्हिडिओ दाखवतो म्हणजे एका म्हणजे एखादा दांडका तोडायला अंगावरती शिंदेसाहेबांना माहिती आहे किती वेळ लागतो पोलिसांचा दांडका तुटायला कमीत कमी दोन चार फटके तरी लागतात तुटायला तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो देवेंद्र फडणवीस साहेब एक फटका आणि दांडका तुटला असे कमीत कमी सोळा व्हिडिओ दाखवतो साहेब मी सोळा व्हिडिओ साहेब बायकांना घरात जाऊन मारायचं कामच काय होतं बायकांनी कुठं काय केलं होतं मला एक हिंदी पिक्चरचा डायलॉग आठवतो साहेब गरीबो की जान क्या जान नाही होती साहेब तू सूर्यवंशी पोरगा का काय करत होता दंगल करत होता व्हिडिओ काढत होता फक्त म्हणजे एवढा अतिरेक पोलिसांचा होणं इट इज नॉट राईट फॉर वेलफेअर स्टेट डोंट मेक दिस स्टेट अ पोलीस स्टेट प्रत्येकाचा आपापल्या मर्यादा राखल्याच गेल्या पाहिजेत राज्य जर आपण पोलिसांच्या हातात दिलं तर उद्याही आपलं ते ऐके नासे होतील जेव्हा सव्वीस अकराचा दंगा झाला सव्वीस अकराचं जे काय झालं फायरिंग वगैरे जे झालं आणि जेव्हा याच सभागृहामध्ये गुफूर यांच्यावर आरोप होत होते की तुम्ही काहीच केलं नाही तेव्हा साहेब मी बोललेला माझा रेकॉर्ड काढा की पोलीस हे अतिरेक्यांशी भांडण्यासाठी लढण्यासाठी नाही आहेत ते फक्त लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्यासाठी आहेत यू डोंट एक्सपेक्ट देम टू फाईट विथ टेररिस्ट उद्या जर पोलिसांनी ठरवलं गोळ्या घालायच्या तर आपल्यातला एकही मोर्चा टिकणार नाही आपल्यातलं एकही आंदोलन टिकणार नाही पोलिसांनी फक्त लाठ्याकाठ्यांचा वापर करावा आणि कायदा आणि सुव्यवस्था मेंटेन करावी गोळ्या घालण्याचं काम हे मिलिटरीच आहे त्या सव्वीस तारखेच्या ह्याच्यात हसन गफूरवर आरोप होत होते आम्ही मी समोरच्या सत्ताधारी बाकावरनं बोलत होतो त्या पोलिसांच्या मर्यादेत त्या बाळगायला हव्यात पोलिसांनी इतकं क्रूरतेने वागावं ह्याची चौकशी व्हायला हवी पोस्टमार्टम रिपोर्ट आमचा नाही ना साहेब पोस्टमार्टम रिपोर्ट, रिपोर्ट सिव्हिल सर्जनचा आहे सिव्हिल सर्जन म्हणतो मल्टिपल इंजरीज अँड अ डेथ प्रिंटेड रिपोर्ट मल्टिपल इंजरीज झाल्या हो कुठे बाहेर मारला असेल कसा बाहेर मारणार मग मर्डर आहे मग कोणी केला इतक्या सहजासहजी जर आपण मृत्यू घेणार असू आणि मृत्यूची किंमतच ओळखणार नसू तर जीवनालाच अर्थ नाही लाईफ एज अ प्राईज दोन्ही गुन्हे जे आहेत दोन्ही प्रकरण आहेत आंबेडकरांच्या पुतळ्याला काही झालं म्हणून रस्त्यावर आलेला एक समाज आहे तो फक्त कुठल्या जातीचा नाही साहेब आंबेडकर कुठल्या जातीचे नव्हते आंबेडकर हे सगळ्यांचेच मायबाप बाप होते इथल्या व्यवस्थेवर प्रेम असणाऱ्या इथल्या संविधानावर प्रेम असलेले लोक जर रस्त्यावर उतरले असतील कारण त्यांच्यावर इतका मारहाण करून एका विशिष्ट वर्गावरती आपण जात असू तर आपल्यामध्ये एवढा जातीद्वेष का निर्माण होतोय एका विशिष्ट समाजाच्या घरात घुसून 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 मारला आपण विजय वाकोड यांना आरोपी का केलं तुम्ही तर काय संबंध होता विजय वाकोडेचा देवेंद्र फडणवीस जी तुम्ही मुख्यमंत्री झाल्याच्या काही दिवसामध्येच ते घडलेलं आहे त्यामुळे पुढच्या पाच वर्षाचा रोडमॅप तुमच्या या दोन कारवायातनं दिसणार आहे आणि माझी खात्री आहे मी जरी आपल्या विरोधी बाकावर बसलो असलो तरी तुमच्यातली संवेदनशीलता मी ओळखतो एक संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून परभणी आणि बीडच्या प्रकरणामध्ये बीडच्या प्रकरणामध्ये तर तुम्ही जज शिवाय दुसऱ्याची कोणाची चौकशीच लावू नका काही फायदा होणार नाही आणि जो संबंधित सहकार्य आहे त्याचा राजीनामा घेत नाही तोपर्यंत काही होणार नाही त्यामुळे आपण हे राजीनामा घ्यावा परभणीची चौकशी आपण एस आय टी मार्फत डी जी मार्फत ज्याच्या मार्फत करायची ती करावी पण त्या सूर्यवंशी घराण्याला न्याय द्यावा पण महाराष्ट्रात ह्याच्यापुढे हा पोलिसांचा अतिरेक होणार नाही ह्याची काळजी आपण घ्यावी एवढंच बोलतो संतोष आणि सूर्यवंशी या दोघांच्या आत्म्याला चिरशांती लाभू एवढीच या ठिकाणी महाराष्ट्राच्या सभा सार्वभौम सभागृहात जिथे रेकॉर्ड्स बोलतील पुढच्या वर्षानंतर तिथे त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो इथे स्थान जय हिंद माझ महाराष्ट्र जय हिंद